मस्त खारी सारखी खुसखुशीत झालेली आहे. अगदी म्हणतात ना मुलांना काहीतरी वेगळं, शंकरपाळीचा आकार न देता मी वेगळा आकार दिलाय आणि झाली आहे पण खुसखुशीत. आता आपल्या ह्या सगळ्या अर्ध्या किलोच्या एवढ्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक दाखवते आपली किती क्रिस्पी झालेली आहे ती. आवाज ऐका, हे बघा, मस्त खुसखुशीत झालेली आहे, आतपर्यंत मस्त शेकलेली आहे. नमस्कार मंडळी, बरे असाच ना? बरेच रवा. तुमका सगळ्यांका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण करतो खारी शंकरपाळी. दिवाळी म्हटल्यावर फराळ तर येईलच आणि ताटात किती काय असलं तरी त्या कमीच. तर आज खारी शंकरपाळी करतो. दोन व्हिडिओ असत आपले Parab Kitchenवर शंकरपाळीचे, ते मी जिरा शंकरपाळी केलेले, नुसता जिरा घालून. पण आज आपण एक वेगळी शंकरपाळी करतो, तेका भरपूर लेअर आणि पदर सुटतात. आता आश्चर्य करतास ना, खाऱ्या शंकरपाळीत पण लेअर आणि पदर. तर चला येवा, वेळ न दवडता जाऊया Parab Kitchenमध्ये. हा मी अर्धा किलो मैदा घेतलाय, ह्याच वाटीच्या साहाय्याने घेतलाय, 5 वाटी भरलाय. 1 किलो घेतला असेल तर 10 वाटी भरेल, मोठी वाटी असेल तर ही. आणि ही कसुरी मेथी घेतली आहे मी, चमचाभर घेतली आहे, ती हातावर चोळून घालायची आहे. चवीपुरता मीठ. आणि मी 5 वाटी मैदा घेतलाय, त्याला अर्धी वाटी तेल घेतलाय. तुम्ही 1 किलो मैदा घेतला तर पूर्ण वाटीभर तेल घ्या. आणि हे 2-3 टेबलस्पून जिरं मी सांगितलेलं आहे, मी भाजून कुटून असंच ठेवते थोडं जाडसर करून. आणि 1 चमचा ओवा. आता जिरा ना, तुम्ही नुसत्या जिऱ्याची शंकरपाळी केलास ना तर जिरा आणल्या आणल्या काय करायचा, मी तर असाच करते, आणताय मिक्सरमध्ये थोडासा फिरवते, एकदा दोनदा फिरवलंय, म्हणजे पूर्ण नाही मिक्सर चालवत, एकदा दोनदा असा फिरवताय, मग ह्या असा होता. तुम्ही थोडासा भाजलाच तरी चालत, मी नंतर तर भाजतयच का, आणि मी असाच केलंय, भाजलंय आणि एकदा दोनदा फिरवले आणि भरून ठेवले. मी असा बरणीत भरून ठेवते, मग डाळ फोडणीत घालो की कशातही घालो तर लगेच हातासरशी उपयोगी पडता. मी असाच जिरा शंकरपाळीत घालते, म्हणजे तो अख्खा सुद्धा असताना अर्धानी पावडर सुद्धा. आता आपण मोहन टाकणार आहोत मैद्यामध्ये. तर मी हे पहिलं भांडं घेतलंय, अर्ध वाटी तेल पाहिजे आपल्याला. आता अर्ध वाटी तेल आहे ते सगळं मी घालून घेते. अर्धा किलो मैद्याला अर्ध वाटी तेल बरोबर प्रमाण आहे. 1 किलो मैदा घेतला तर पूर्ण 1 वाटी भरून घ्या तेल तुम्ही. मी अगोदरच्या जिरा शंकरपाळ्या केल्या त्याला 1 किलोच्या केल्या होत्या, त्याला मी 1 वाटी मोहन घातलंय. आणि कडकडीत मंद आचेवरच मोहन करायचे जोपर्यंत त्या तेलाला धूर सुटत नाही. आता आपण मैदा परातीत ओतून घेऊया. आता हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. कधी पण आपण मैदा आणला की आधी चाळून घ्यायचा, चाळल्यामुळे मैदा थोडा हलका होतो. मी चमचा घेतलाय कारण मोहन आपण ओतणार आहोत त्याच्यात. मोहन जरा तापू दे कडकडीत. आता बघा ह्याला धूर सुटायला लागला म्हणजे आपला मोहन एकदम मंद आचेवर कडकडीत झालाय. आता हे सावकाश आणि हे आपल्याला आता पिठावर टाकून घ्यायचंय. बघा आधी गरम असतावर आपण असं चमच्यानेच हे करून घेऊया पसरवून, नंतर हाताने पूर्ण पिठाला चोळून घेऊया. आता हे मोहन आहे ना सगळं आपण पिठाला चांगलं चोळून घेऊया. इतपत चोळायचं आहे की आपण पिठा असं मुठीत धरलं की त्याची एक मुठ्या बनवूक होईया तसा सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे या मोहन. त्यांनी आपल्या प्रत्येक पिठाला कणाला कणाला या मोहन लागला जाता. आता हे बघा, हे सगळं माझं झालंय मिक्स करून. मी आता तुम्हाला दाखवते हाताच्या मुठीत घेऊन. हे असं घेतलं की ही अशी राहिली पाहिजे, टाकल्यावर पण तुटली नाही पाहिजे इतपत, म्हणजे आपलं मोहन सर्व पिठाला बरोबर बसलेलं आहे. आता एक एक करून जे आपण जिरा, ओवा आणि कसुरी मेथी घेतलं ते मसाले घालूया आणि चवीपुरता मीठ. आता हे ओवो घेतलाय मी हातीवर. ओवो कधी पण हातावर चोळूनच घालायचो, आवडत असेल तर घाला, पण माका आवडता कुठल्याही दिवाळीच्या खुसखुशीत पदार्थात हे ओवो घालायचो. हे बघा चोळून असं घालून घेतलंय. आता ओवो चोळलाय हाताबरोबर लगेच कसुरी मेथी सुद्धा हातावर चोळून घालायची. ही सुद्धा घालून बघा खाऱ्या शंकरपाळ्यात मस्त. ही पण हातावर चोळून चोळून घालायची, कारण ह्याच्यामध्ये अशी मेथीची जी देठा असतात ना ती सुद्धा असतात, म्हणून हातावर चोळून चोळून घातली की ती तुटली जातात. आता ह्या आपला जिरा जा मी भाजून जरासा वाटून घेतलेला, त्याच्यानंतर आपला चवीपुरता मीठ. आता ह्या पण सगळं आपण पिठामध्ये मिक्स करूया. मग आपण ह्याच्यात थोडा थोडा पाणी घालून पीठ मळून घेऊया, नाही तर ह्या एकटयच रवात ना म्हणून. आता ह्या मिक्स करून आपला झालेला, आता थोडं थोडं पाणी घालायचा आणि ह्या पीठ आपण मळून घ्यायचं. आता हे तुमका हळद आवडत असत ती घाला. माका खारे शंकरपाळे ज्यांचा जो कलर आहे ना बदामी रंग, त्याच रंगावर आवडतं, म्हणून मी हळद वगैरे काय घालत नाही. तुमका तिखट जर हवं असेल तर लाल तिखट घातलास तरी चालत, आपल्या आपल्या आवडीनुसार ह्याच्यात घालू शकता, चाट मसाला सुद्धा घालू शकता. आता आपलं काही मिनिटातच ह्यो मैदो बघा मळून झालेला, परातीक अजिबात डसणार नाही, व्यवस्थित मळून झालेलो आहे. आता ह्यो काय करायचो, असो झाकून ठेवायचो आपण. आता ह्यो मी झाकून ठेवते. आता कितपत झाकून ठेवायचो आपण, थंय तेल तळणीसाठी ठेवूया आणि ह्यो झाकून ठेवूया. आता मी कढई घेतलंय, कढई तापान दे, मोठी गॅस करूया तापूसाठी. आता आपला तेल तापता मंद आचेवर, तोपर्यंत आपण आपल्या शंकरपाळ्यांका पदर कसे सुटतात लेअर, त्यासाठी काय करूची ती ट्रिक जवळ यावा आणि बघा. आता आपण ह्या पिठाचो एक एक गोळो घ्यायचो.
मी ती शंकरपाळी करत होते ती पूर्ण ओटा स्वच्छ धुवून त्याच्यावर लाटत होते, पण या वेळेला मी तसा नाही करत आहे. आता ही बघा, ही अशी लाटून घ्यायची. पिठाची गरज नाही आहे, तरी पण म्हणशाल स्नेहान पीठ कशाक घेतल्यान, मग पीठ कशाक घेतलंय ता तुमका दाखवते. पण आपल्या शंकरपाळीक बघा लाटताय ते रंग किती सुरेख इलो मस्त. कसुरी मेथी, जिरा, ओवा घातलेला. आता ही इतपत लाटून झाली ना तर थोडंसं मैदो मी भुरभुरतोय, तशी गरज नाही आहे, पण मी आता लावतोय कारण माका नंतर परत ह्यो लावचोच. आता ही बघा माझं पोळपाट थोडंसं छोटं आ, म्हणजे आपल्या चपातीच्या साईजचो. एवढी चपाती काय मी लाटत नाही, पोळपाटा आतल्या साईडलाच लाटते. पण ही बघा, ही जेवढी शक्य आहे पोळपाटवर हवा तेवढी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्या का बघा मी बोटाने पूर्ण तेल चोळून घेते, जास्ती नाही, 3 बोटाक जेवढा मावात तेवढा. आणि आपण ह्यो मैदो ना असं भुरभुरून घ्यायचो, अशी धुडायची, परत अशी धुडायची. आता ही चौकोनी झाली ना तर ही आता परत लाटायची. ही स्टेप जर तुम्ही केलास ना तर तुमच्या खाऱ्या शंकरपाळ्यांका भरपूर लेअर सुटतले. आता इथे परत इतपत लाटून झाली, परत मी तेलाची 3 बोटा बुडवले तेलामध्ये आणि अशी परत घेतले, परत थोडासा पीठ भुरभुरलंय, चिमटीत मावा तितक्याच पीठ, आणि पुन्हा ही आपण अशी फोल्ड करून घ्यायची. आता ही दोनदाच घडी घालणार आहे आणि आता ही मी लाटून घेणार आहे. शक्यतो ना लांबटच तुम्ही लाटून घ्यावा. आता कितपत जाडी होई ती मी तुमका दाखवते. पहिली लाटून घेते कारण मध्ये पातळ होत जाता आणि किनारीन आपली ही जाड राहता. आता ही बघा मी इतपत जाड ठेवलेली आहे, याच्यापेक्षा मी पातळ नाही करू शकत, एवढीच जाड बरोबर आहे. आता आपण सुरी घेऊया आणि तुमका जर ही खूपच रुंद झाल्यासारखी वाटत तर आता इथे मध्ये बघा मग मी याचे 2 तुकडे करतले, पण आधी असे हे उभे चीर घालून घेते मी. आता ही बघा मला एवढी एवढी लांबडी पाहिजे आहे शंकरपाळी. आता ह्याच्या मी 2 करणार आहे कारण ह्या थोड्या मोठ्या आहेत.
आता ह्या पूर्ण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. एकावर एक पडल्या तरी काही हरकत नाही, काही चिटकणार नाहीयेत त्या. थंय आपण तेल तर तापत ठेवलेलाच हा. मी दाखवते तुमका एकावर एक टाकून चिटकणार नाहीये. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण ह्या सगळ्या लाटून घेतल्या आहेत, लाटून कापून घेतल्या आहेत. आता मी थोडीशी एक शंकरपाळी तेलात सोडते आणि अग्नीला आणि नमस्कार करते की माझा जो फराळ आहे तो व्यवस्थित होऊ दे. आता जी आपण पहिल्यांदा सोडतो ना ती आपण तळायची आणि इथे गॅस शेगडीवर ठेवून द्यायची. ही आपली तळून झालेली आहे. तर ह्या शेगडीच्या एकदम किनारीला मी अशी ठेवून देते आणि नमस्कार करते पुन्हा एकदा. हे असं माझी आई सुद्धा करायची आणि लग्न होऊन इथे आली तर सासूबाई सुद्धा करायची. आता ही एक एक करून आपण सोडून द्यायची. आता ह्या ना आपण एक एक करून सोडल्या, ह्या जास्त जाड नसतात, पातळ असतात, त्यामुळे गॅसची आच आहे ना मीडियम ठेवायची, एकदम मोठी ठेवायची नाही. आता ह्या आपण अशा ढवळून घेऊया. मी थोडा वेळ सोडल्यावर अगदी काय झारा घातला नाही, तशा काही ह्या नाजूक नसतातच आपल्या ह्याच्यासारख्या करंज्या आणि आपण गोड शंकरपाळ्या करतो तशा. लागलीच झारा घातला तरी चालेल. आता ह्या अलट पलट अशा करून घ्यायच्या आणि सगळे आपण हे बदामी रंगावर शेकून घ्यायचे. आता ह्या चमच्याला ना जरा व्यवस्थित अशा खुसखुशीत जाणवत आहेत आणि आपण असा झारा घालायचा सोडला, हे बघा बबल्स थोडे कमी झाले आणि ह्या वरती तेलावर तरंगायला लागल्या, म्हणजे ह्या आपल्या बरोबर शेकून झाल्यात आणि आपल्याला हवाय तो रंग आलाय. आणि तळणीचा पदार्थ एकदम डार्क रंगावर नाहीच तळायचा, नंतर तो काही सेकंद गरम असतो आतमध्ये आणि तो आपोआप तो रंग आपल्याला पाहिजे तो येतो. आवाज किती मस्त खुळखुळीत आलेला आहे. आता एक घाणो आपलं तळून झालेलं, आता दुसरं बॅच सुद्धा मी तशीच टाकते आणि तशाच प्रमाणे तळून घेते त्याच रंगावर.
आता हे शेकून झालेले आहेत, म्हणजे वरती असे तरंगाक लागले की समजा तर शेकून झाले. आता मी ह्या झाऱ्यातून काढून घेते. एका लाटीचे मी दोन दोन बॅच करतोय, म्हणजे एक आपण जी लाटलो ना त्याचे 2 वेळा मी तळून घेते. आता हे आपले निथळले आहेत, आता हे आपण ताटात काढूया. आता आपल्या ह्या सगळ्या अर्ध्या किलोच्या एवढ्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक दाखवते आपली किती क्रिस्पी झालेली आहे ती. आवाज ऐका, हे बघा, मस्त खुसखुशीत झालेली आहे, आतपर्यंत मस्त शेकलेली आहे, मस्त खारीसारखी खुसखुशीत झालेली आहे. अगदी म्हणतात ना मुलांना काहीतरी वेगळं, शंकरपाळीचा आकार न देता मी वेगळा आकार दिलाय आणि झाली आहे पण खुसखुशीत. अशी जर आपण वेगळी काही शंकरपाळी केली, लागते असते त्याच चवीची, पण त्यात एक कसुरी मेथीचा पण स्वाद छान येतो आणि भाजलेल्या जिऱ्याचा सुद्धा. आवडली तर रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि लाईव्हमध्ये आम्ही रव्याचे लाडू केलेले, शिवाय शंकरपाळी केलेली गोड आणि केल्या होत्या भाजणीची चकली, भाजणी सकट, तो तुम्ही लाईव्ह नक्की पहा. आणखीन येतो तो लाईव्ह सुद्धा पाहत राहा. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.